मंत्रिपदाचा दर्जा मिळालेला आहे. आता तुमचं काम बदलापूर पुरती सीमित नाहीये, पूर्ण राज्यभर असेल. काय परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ब्लू प्रिंट तयार केले, आगामी काळामध्ये कोणत्या सोयी सुविधा किंवा काही उपाययोजना असतील?
सर्वप्रथम मी महायुती सरकारचं आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाला मंत्रिपदाचा दर्जा दिलाय. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षांपासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं अशी नागरिकांमध्ये त्या ठिकाणी सरकारकडे मागणी होती आणि मागच्या चौदा ऑक्टोबरला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या महामंडळाच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली. खरं तर गेल्या नऊ दहा महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढलाय. जवळपास ऐंशीपेक्षा जास्त दौरे हे त्या ठिकाणी केले आणि सर्व महाराष्ट्रात सर्व समाज बांधवांना भेटण्याचा, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि या महामंडळाच्या माध्यमातून जे राज्यात सगळ्यात आवश्यक या घडीला आहे ते समाजा समाजामध्ये सलोखा कसा राहील, जातीय तेढ कशा प्रकारे निर्माण होणार नाही यासाठी हा उद्देश घेऊन हे महामंडळ काम करतंय आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन यासाठी मी काम करतोय. ऐंशीपेक्षा जास्त दौरे या ठिकाणी झालेत आणि एक वर्षात आपण जर पाहिलं तर या महामंडळाच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या योजना आपण देणार आहोत त्या सगळ्या आखण्यात आल्या, त्याची मंजुरी आता अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर एक मेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालय इथे महामंडळाच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याच्यात आम्ही यशस्वी झालो. तर गेल्या दहा महिन्यापासून वेगवेगळ्या गोष्टी, निधीचा प्रश्न असेल त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि त्याच्यासाठी सरकार सकारात्मक आहे. एकंदरच जे समाज घटकाला अपेक्षित होतं त्या सर्व पद्धतीचं काम हे गेल्या दहा महिन्यात आपण लाईनअप केलेलं आहे. आणि आता आपण जर पाहिलं तर या महामंडळाच्या अध्यक्षपदाला अध्यक्षाला मंत्रिपदाचा दर्जा दिल्यानंतर हे काम अधिक व्यापक करता येईल, जबाबदारी ही अजून वाढलेली आहे आणि मला वाटतं पुढच्या काळात लोकांचे प्रश्न सोडून त्यांना अपेक्षित काम या महामंडळाच्या माध्यमातून केलं जाईल.
कोणत्या दोन तीन अशा योजना असतील की ज्या तुम्ही ठरवल्या की आगामी काळामध्ये त्या या समाजासाठी देता येतील?
सुरुवातीला तर अगदी महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात पुणे असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, इथे ग्रामीण भागातून शिकायला येणाऱ्या मुलांची संख्या ही मोठी आहे, तर त्यांना जे उच्च शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना स्टायपेंडची व्यवस्था करून देणं हा एक मोठा विषय असणार आहे, जो की अंतिम मंजुरीसाठी आहे. मला वाटतं दिवाळी किंवा त्याच्या थोड्याच दिवसानंतर हा या योजनेला सुरू होईल. त्याचबरोबर वैयक्तिक कर्ज म्हणजे उद्योजकता किंवा उद्योग ज्यांना करायचे आहेत अशा तरुणांसाठी तरुणींसाठी महाराष्ट्रामध्ये पंधरा लाखापर्यंतचं वैयक्तिक कर्जावर व्याज परतावा आणि गट असेल जर पार्टनरशिप फर्म असेल तर त्याच्यावर पन्नास लाखापर्यंतचा व्याज परतावा. त्याचबरोबर शिक्षणासाठी आपल्या देशामध्ये दहा लाखापर्यंतचा व्याज परतावा आणि परदेशात शिक्षणासाठी वीस वीस लाखापर्यंतचा व्याज परतावा, अशा अनेक योजना आहेत. आणि एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे महिला बचत गटांना सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांच्यासाठी तरतूद केलेली आहे. दहा लाखापर्यंतच्या कर्जाचा व्याज परतावा हा महिला बचत गटांना आपण त्या ठिकाणी करण्याचं या सगळ्या योजना प्रस्तावित करून शासनाकडे मान्यतेसाठी पाठवलेल्या आहेत. पुढच्या काळामध्ये या योजना लवकरच सुरू होतील. पण शिक्षणासाठी आणि व्यवसायासाठी हे दोन या दोन गोष्टी प्रायोरिटीने आपण दिवाळीपर्यंत सुरू करण्याचा प्रयत्न करतोय.
अ, सर, म्हणजे एक किस्सा आठवतो आम्हाला की जेव्हा तुम्ही राजकारणात आलात तेव्हा तुमचं वक्तव्य असायचं की मी आमदार होणार, किंवा जेव्हा कधी कुठे भाषणात बोलायचं की मी भावी आमदार बोलतोय. पण याहून मोठी आता तुमची म्हणजे तुमची उडी तुम्ही घेतलेली आहे, अगदी कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा तुम्हाला मिळालाय. काय भावना आहे त्यावेळेला?
नाही, अगदी माझ्यामध्ये असेल, माझ्या कुटुंबामध्ये असेल आणि सगळेच मित्रपरिवार ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, माझे कार्यकर्ते असतील, माझे नेते असतील, या सगळ्यांनी विश्वास दाखवला, त्याच्यामुळे या पदापर्यंत मी पोचू शकलो. खरं तर मला असं वाटतं की माणसाचं काम बोलतं आणि जे मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक त्या ठिकाणी जी जबाबदारी दिली गेली त्याला न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला असेल. मग अगदी जेव्हा सुरुवातीच्या काळात एकविसाव्या वर्षी नगरसेवक म्हणून माझी निवड झाली त्या पदाला सुद्धा मी न्याय दिला आणि तिथपासून आजपर्यंत ज्या जबाबदाऱ्या माझ्यावर पडल्या त्या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि निश्चितपणे आज ही मोठी जबाबदारी या राज्याच्या सगळ्या प्रमुख मंडळींनी माझ्यावर दिली. निश्चितपणे या पदाला सुद्धा न्याय देण्याचं काम हे पुढच्या काळात मी करेन.
कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा मिळालाय, कुठेतरी राष्ट्रवादीची ताकद आता ठाणे जिल्ह्यात वाढलेली आहे. आगामी जी पालिका निवडणूक असेल त्यात नगराध्यक्ष पदासाठी दावा करणार आहात का?
नाही, नक्कीच हे मी नेहमी सांगत आलो, प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आपला पक्ष वाढावा, आपलं पक्ष संघटना ही मजबूत व्हावी. आणि बदलापूर जिथे जी माझी कर्मभूमी आहे, गेल्या अनेक वर्षापासून, जसं मी म्हटलं बावीसाव्या वर्षापासून मी इथे कार्य करतोय, इथल्या जनतेशी नाळ माझी जुडलेली आहे आणि त्याच्यामुळे इथे पक्ष वाढवण्यासाठी नक्कीच हा एक ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, चांगली संधी आहे आणि तो प्रयत्न पुढच्या काळात मी करीनच. मला या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं जल्लोषाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे पुढच्या काळात ते सुद्धा अधिक त्या ठिकाणी सक्षमपणे काम करतील.
तुमच्या या यशाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
माझ्या यशाचं श्रेय खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक पिढी ही माझी आई दर्शना दामले आणि वडील आनंद दामले यांनी संपूर्ण आयुष्य हे समाजकारणात घालवलं. आज अनेक ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी आहेत, परंतु त्यांनी एक पूर्ण म्हणजे एका पिढीने समाजकारणात पूर्ण वेळ घालवल्यानंतर आज माझ्यासारखा एक तरुण त्या ठिकाणी त्याला ही संधी मिळते. मला वाटतं आई वडिलांची मेहनत आणि माननीय अजितदादा पवार आणि पक्षश्रेष्ठींनी, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी ठेवलेला विश्वास आणि माझं काम हे या सगळ्याचं श्रेय आहे असं मला वाटतं.
आहे कोणाचा प्रश्न काय सर? दहा दिवसापूर्वी मात्र परशुराम आर्थिक विकास मंडळाशिवाय दुसऱ्या कोणत्याही मंडळाला कोणाचा लाभ मिळणार नाही, तर या वक्तव्याकडे आपण कसं बघता?
नाही, खरं तर मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की कोणीही आज परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा उद्देश सुद्धा प्रत्येक समाजामध्ये सलोखा राहणं हा उद्देश आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करून आजची जी सामाजिक परिस्थिती आहे ही बिघडवण्याचा कोणी प्रयत्न करू नये अशी माझी विनंती आहे. आणि सर्व जाती धर्मासाठी म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या घरातच माझी आई ही गुजराती आहे, माझे वडील हे ब्राह्मण आहेत, माझी मिसेस ही मराठा आहे आणि गेल्या पंधरा वर्ष मला निवडून देणारी मायबाप जनता ही बौद्ध आणि ओबीसी समाजाची आहे. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा उत्तम उदाहरण तुम्हाला जातीय सलोख्याचं त्या ठिकाणी महाराष्ट्रात मिळू शकत नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं सगळ्याच महामंडळांचं त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब हे त्या ठिकाणी काळजी घेतील आणि सगळ्याच समाजाला पुढे आणण्याचं काम हे पुढच्या काळात महायुती सरकारच्या माध्यमातून होईल.